राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिरात दुग्ध व्यवसायावर मार्गदर्शन. दुग्ध व्यवसाय समाजात प्रतिष्ठा वाढवतो, मेहनतीशिवाय यश शक्य नाही, हरकारे. कोवाड महाविद्यालयाच्या वतीने निट्टूर येथे व्याख्यानाचे आयोजन. कोवाड येथील कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिरात किफायतशीर दुग्ध व्यवसाय या विषयावर विस्तार अधिकारी निवृत्ती हरकारे, गोकुळ दूध संघ तावरेवाडी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना हरकारे यांनी आजच्या तरुण पिढीच्या हातून श्रम संपत चाललेले आहेत, मात्र दुग्ध व्यवसाय हा सामाजिक प्रतिष्ठा वाढवण्यास मदत करतो असे मत व्यक्त केले. भविष्यात पारंपरिक दुग्ध व्यावसायिकांची संख्या घटेल, मात्र आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज नव्या पद्धतीचे व्यावसायिक तयार होतील, यासाठी तरुणांनी या व्यवसायात उतरले पाहिजे असे त्यांनी सांगितले. दुग्ध व्यवसाय हा आळशी माणसांचे काम नाही, मेहनत आणि सातत्यानेच या क्षेत्रात यश मिळते असे स्पष्ट करत दुग्ध व्यवसाय शिक्षण आणि कौटुंबिक एकतेला मदत करणारा व्यवसाय असल्याचेही त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृष्णा गुंडू पाटील होते. यावेळी कल्लाप्पा नरसू पाटील, शिवाजी विठोबा पाटील आणि सरपंच गुलाब पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक NSS विद्यार्थिनी सानिया नेसरकर हिने केले. सूत्रसंचालन वैष्णवी पाटील हिने केले, तर आभार शिवानी पाटील हिने मानले.